सुलभ भारती मराठी इयत्ता तिसरी वारांचे गाणे.
गाणी गप्पा गोष्टींचा सोमवार आमच्या आवडीचा. कृतीतून परिसर शिकण्याचा मंगळवार असे निरीक्षणाचा. कागद माती विविध रंग बुधवारी आम्ही त्यातच दंग. भाषणासाठी जीतू उभा गुरुवारी जमली बालसभा. पाने फुले जंगल सफरी सहलीला जाऊ शुक्रवारी. खेळण्यात आनंद वाटे भारी कवायत आमची शनिवारी. शाळेला सुट्टी रविवारी मित्र येती खेळायला घरी.